अशा लाईन न उभा राहा सगळ्या. आणि मी ज्यांच्याकडे हात करून पुढे या म्हणेल त्यांनी पुढे या, म्हणजे मी तुम्हाला निवडलं, तुम्ही छान करताय म्हणून. उगाच मागं मागं सरकू नका. रेडी? मुळीच नव्हतं रे कान्हा कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे,
माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा
तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात
तुझ्यासाठी रे कान्हा रे,
तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात.
खरंच कान्हा
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा वृंदावनात, मुरली वाजवितो कान्हा वृंदावनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी, तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी. मुरली वाजवितो कान्हा वृंदावनात, मुरली वाजवितो कान्हा वृंदावनात, तुझ्यासाठी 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 आले वनात तुझ्यासाठी आले वनात.
अरे कान्हा रे,
ताई कुणी भारी केला? बरं, यांच्यासाठी तुम्ही थोडं मागे या. ह्यांच्यासाठी टाळ्या, यांच्यासाठी बया, हा ह्यांच्यासाठी ह्यांनी भारी एक्सप्रेशन होते, ह्यांच्यासाठी. मग आता ह्या दोघीत कुणाला ठरवणार तुम्ही? थोडं मागे या. ह्यांना हात वर करा, ह्यांना नाही, ह्यांना पण वोटिंग नाही एवढं. ह्याच तुम्ही जावा दोघी फायनलला घ्या ह्यांना. या पुढं एकदा एक्सप्रेशन दाखवा तुम्ही. मुळीच नव्हतं रे कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे, खरंच कान्हा.
असे बासे बया, इथं कापड धुतली, इथं वाळू घातली, इथं धुतली, इथं वाळू. पैठणी आणा यांना, एक पैठणी देऊन टाका ह्यांना, फुगे द्या सगळ्यांना. खेळा की तुम्ही. बरं जावा.